ती बकेट पाण्यामध्ये बुडवली. पण गंमत अशी झाली, त्यात जे वजनाने हलके देव होते का नाही ते असे पाण्यावरती तरंगायला लागले. त्याने बकेट बाहेर काढली, बघतोय तर बकेटमध्ये फक्त 3च देव. तो म्हटला फार वाईट झालं, मला वाटलं देवांना पोहता येत असेल. ते 3च देव घरी घेऊन आला, देव घरामध्ये ठेवले. आईने विचारलं, बाळू देवाला गंध लावला का? तो म्हटला, आई आता देवाला 10 दिवस गंध लावता येणार. आई म्हटली का? अगं त्यांना सुतक पडलंय ना. आई त्याच्यावरती इतकी चिडली, रागवली. शेवटी तो त्या देवपूजेच्या त्रासाला कंटाळून सासरवाडीला निघून गेला. सासरवाडीला गेल्यानंतर सासूबाई म्हटल्या, बाई जावई बापू बरं झालं तुम्ही आला. तो म्हटलं, का हो मामी? अहो काय सांगायचंय, परवाच तुमच्या वडील आले आणि तुमच्या सासऱ्याला इथून घेऊन गेले, बरं झालं तुम्ही आला, इथली पण देवपूजा करायला कोणीच नव्हतं. तो म्हटला, इथं पण तेच कंडिशन, अवघडच झालं म्हटला. तो म्हटला, मामी मला देवपूजेसाठी खूप भारी भारी वस्तू लागतात. ती म्हटली, काय पण माग, पण देवपूजा कर. मस्तपैकी देवघरामध्ये अत्तर वगैरे शिंपलं, फुलं आणून ठेवली, जावई बापू देवपूजेसाठी बसले. पण तेवढ्यात शेजारी बाई आली आणि म्हटली, बाई तुमच्या घरामध्ये एवढी छान देवपूजा कोण करतय? सासूबाई म्हटले, ग बसाव, ते आमचे जावई बापू आहेत. ती म्हटली, बाई किती छान देवपूजा करतात, लगेच माझी पण देवपूजा त्यांच्याकडूनच उरकून घेते. याला बसलेल्या जागेवर थंडी ताप सुरू झाला. ते तिथून तसंच उठलं आणि बाहेर आलं. बाहेर आल्यानंतरच ते शेजारी बाईने विचारलं, काय जावई बापू कधी आला? तो म्हटलं, तुम्हाला काय करायचंय? ती म्हटली, आमची देवपूजा करायची आणि काय करायची. गेला बळच कस तरी ती देवपूजा केली ना. आता मात्र त्याने विचार केला, आता ही देवपूजा करण्यापेक्षा मेलेलं बरं. पहाटे सकाळी 4 वाजताच उठला. समोरच्या शेतामध्ये एक विहीर होती, त्या विहिरीमध्ये उडी टाकण्यासाठी गेला. पण विहिरीत उडी टाकणार तेवढ्यात तिथं एक विहिरीचा, त्याच विहिरीचा मालक आला होता दारी धरण्यासाठी. ते म्हटलं, ओ पाहुणा तुम्ही कुठून आलाय आणि माझ्या विहिरीत का जीव देताय? तुम्हाला जर लयच कामाचा कंटाळा आला असेल तर माझ्या घरी राहा, 3 वेळचं काय खायचं ते खा, अजिबात काहीच काम करू नका, फक्त देवपूजा करा. आता अशा लोकांनी किती जरी देवपूजा केली तरी त्या देवपूजेचं फळ त्यांना मिळणार आहे का? नाही. म्हणून लक्षात घ्या.